तर आपण जातोय Amravati मध्ये. Amravati त भाजीपाल्याचे दर घसरलेत. पन्नास किलोची पालक जुडी ही पंधरा ते वीस रुपयांवर आली आहे. कोबी पन्नास रुपयांवरून पंचवीस ते तीस रुपयांवर दर घसरलाय. त्यामुळे आता शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. याच संदर्भात Amravati च्या बाजार समितीतून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी शुभम बायस्कर यांनी.
राज्यात थंडीचा जोर वाढलेला आहे आणि थंडीचा जोर वाढल्या कारणानं याचा परिणाम जो आहे तो हिरव्या पालेभाज्यांवर झालेला आहे. आपण आहोत सध्या Amravati च्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये. राज्यात थंडीचा जोर वाढल्यामुळे हिरव्या पालेभाज्यांचं उत्पादन जे आहे ते वाढलेलं आहे आणि उत्पादन वाढल्या कारणानं दरांमध्ये जे आहे मोठ्या प्रमाणात घसरण झालेली आहे. आपण जर पाहिलं तर पालकाची गड्डी जी होती ती चाळीस रुपयाला विकल्या जात होती, मात्र आज रोजी जर पाहिलं तर ही पालकाची गड्डी जी आहे ते वीस रुपयाला विकली जात आहे. जर दुसरीकडे जर पाहिलं तर शेपूच्या उत्पादनामध्येही मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. चाळीस ते पन्नास रुपयाला विकली जाणारी शेपू जी आहे ती आज वीस रुपयांवर आलेली आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये काही व्यापारी आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. अ, काय नेमकं कारण आहे की हिरव्या हिरव्या पालेभाज्यांच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणात घसरण झालेली आहे?
अभी अभी ऐसा हो गया कि अभी समझो भाजी पाला ज़्यादा निकल रहा है, अभी ठंडी से आवक ज़्यादा हो गई और चारों तरफ से माल आ रहा है। यहाँ पर माल आने के बाद में क्या होता है कि यहाँ पर आवक अ, कम हो जाती है, यानी भाव घट जाते हैं अभी। और इसके पहले जो, जो भाव था तो इसके चौबल भाव था, चालीस रुपये, साठ रुपये, अस्सी रुपये किलो तक पालक बिकी। और आज ऐसा है कि इसका लेवल भी नहीं है आज कोई, आज इतना भाव डाउन हो गया है।
ग्राहकांचा कसा प्रतिसाद आहे, मालाची विक्री होत आहे?
नहीं, माल माल वगैरह बिकता, फिर जैसे कि जैसे पाँच सौ का माल है तो हमको सौ रुपये में ऐसा हुंडा दे देना पड़ता हमको, फिर पचास में हुंडा दे देना पड़ता हमको। काश्तकार के जो पैसे वो निकल नहीं रहे अभी। हाँ, काश्तकार तो ठंडे बैठे अपने घर पे, तो ऐसा है।
कालपर्यंत जर पाहिलं तर हिरव्या हिरव्या पालेभाज्यांचे दर जे होते ते उच्चांकी होते, मात्र अचानक थंडीचा जोर वाढला आणि जोर वाढल्यामुळं उत्पादन जे आहे ते मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. व्यापाऱ्यांनी सांगितल्याप्रमाणे जर पाहिलं तर कालपर्यंत पन्नास ते शंभर रुपयापर्यंत विकल्या जाणाऱ्या हिरव्या पालेभाज्याचे दर जे आहेत ते वीस रुपयांवर आलेले आहेत. कॅमेरा पर्सन अभिषेक सह शुभम बायस्कर, N D T V Marathi, Amravati.